श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, नुकतंच नवीन इंग्रजी नवीन वर्ष जे आहे तर ते सुरुवात झालेली आहे आणि नवीन वर्षामध्ये पहिला सण जो येत आहे तर तो म्हणजे makar Sankrant. makar Sankrant हा सण आपल्या हिंदू धर्मात मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी म्हणून आपण साजरा करत असतो. हा सण अतिशय मोठ्या आनंदाने उत्साहाने साजरा केला जातो. जो न काही भोगी तो सदा रोगी असं आपल्याकडे म्हटलं जातं. पण दोन हजार सव्वीस मध्ये नेमकी ही भोगी कधी आहे, या दिवशी कोणत्या चुका टाळाव्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे भोगीची मिक्स भाजी कोणती, एक भाजी चुकू नये, घा घालू नये किंवा खाऊ नये, कोणत्या भाज्या आपल्याला करायच्या आहे, कोणती भाजी आपल्याला मिस मिस करायची आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकाही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा मित्रमैत्रिणींनो, दोन हजार सव्वीसमध्ये भो मंगळवार मंगळवारी म्हणजेच तेरा तेरा जानेवारीला भोगी आलेली आहे. हा सण म्हणजे निसर्गाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आणि थंडीच्या दिवसात शरीराला उष्णता आणि शक्ती मिळावी या उद्देशाने या दिवशी पोषक भाज्यांचं सेवन जे आहे तर ते केलं जातं. या दिवशी देवराज इंद्राची पूजा करण्याची देखील प्रथा आहे, जेणेकरून शेतीसाठी पाऊस आणि सुबकता लाभावी. या दिवशी काय करावे, भोगीच्या दिवशी सकाळी उठून अंगाला तीळ आणि उटणे लावून स्वच्छ स्नान करावं, यामुळे त्वचा निरोगी राहते. जुन्या नको असलेल्या आणि तुटलेल्या वस्तू घरातून बाहेर काढाव्या, ह्या नकारात्मकता दूर करण्याचं प्रतीक आहे. आंघोळीनंतर भगवान सूर्यदेवांना सूर्याला अर्घ्य अर्घ्य अर्पण करावं आणि घरातील देवी देवतांना तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीचा आणि मिक्स भाजीचा नैवेद्य अर्पण करावा. या दिवशी गोरगरिबांना अन्नदान किंवा तिळगुळ दान करणे अतिशय खूप शुभ मानले जाते. त्याचबरोबर या दिवशी कोणाशी वाद घालू नका किंवा मनामध्ये द दुसऱ्यांबद्दल द्वेष ठेवू नका आणि या चुका आपल्याला खरं तर प्रामुख्याने टाळायच्या आहेत. धार्मिक मान्यतेनुसार भोगीच्या दिवशी महिलांनी डोक्यावरून पाणी घ्यावं आणि व्यवस्थितपणे आपले केस जे आहेत तर ते धुवावेत आणि तीळ घालून आपल्याला आंघोळ करायची आहे.
या दिवशी ताजे आणि सात्विक अन्नच ग्रहण करावे. शिळे अन्न या दिवशी चुकून सुद्धा आपल्याला ग्रहण करायचं नाहीये. भोगीची भाजी म्हणजे हिवाळ्यातील सर्व ताज्या भाज्यांचा खजिना. यामध्ये खालील भाज्यांचा समावेश असतो. त्यामध्ये आपण वांगी, ओला हरभरा, घेवडा, वाटाणा, पापडी, गाजर, पावटा, शेंगदाणे, बोरं, तीळ, ओलं खोबरं, गूळ आणि तीळ या सर्व भाज्या ज्या आहेत तर त्या एकत्र करून आपण ही भाजी आहे तर ती भोगीची भाजी तयार करत असतो. ही भाजी बनवताना खूप जास्त तिखट किंवा खूप जास्त मसाले वापरू नये. या तीळ आणि शेंगदाण्यांचा कूट मुबलक वापरावा, कारण ते आरोग्यासाठी उष्ण आणि गुणकारी असतात. तसेच कांदा, लसूण टाळून ही भाजी केल्याने ती अधिक सात्विक आणि नैवेद्यासाठी योग्य मानली जाते. भोगी हा सण केवळ खाण्यापिण्यापुरता मर्यादित नसून त्यामागे अनेक धार्मिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक कारणे आहेत. भोगी हा दिवस प्रामुख्याने देवराज इंद्राला समर्पित असतो. आपल्या हिंदू धर्मग्रंथानुसार चांगल्या पावसासाठी आणि सुभिक्षतेसाठी या दिवशी इंद्राची प्रार्थना केली जाते. त्याचबरोबर शेतकरी आपल्या पिकलेल्या पिकांचा अंश देवाचरणी अर्पण करतात, म्हणून याला भोगी असं देखील म्हटलं जातं. भोगी म्हणजे जो भोग, सुख, सुविधा घेतो, पण हा उपभोग सात्विक स्वरूपाचा असतो. थंडीच्या काळात निसर्गाकडून मिळालेल्या उत्तम फळभाज्या आणि धान्यांचा आनंद घेणे यामागचा मूळ उद्देश आहे. जो न खाई जो न काही भोगी तो सदा रोगी ही म्हणच याच आरोग्याच्या संबंधित आपल्याला सांगितली जाते. जानेवारी महिन्यात कडाक्याची थंडी असते. बाजरी, तीळ, शेंगदाणे आणि गूळ हे सर्व पदार्थ उष्ण प्रकृतीचे असतात आणि ते शरीराला अंतर्गत उष्णता देतात आणि थंडीपासून संरक्षण करतात. त्यामुळे ही भाजी बनवली जात असते. अनेक घरामध्ये या दिवशी बाजरीच्या भाकरीचा आणि भाजीचा नैवेद्य दाखवतात. घराच्या छतावरती किंवा कोपऱ्यात थोडा भाग ठेवला जातो, ज्याला कनला किंवा पाखरांचा भाग असं म्हटलं जातं. काही ठिकाणी लहान मुलांच्या आंघोळीत आंघोळीच्या पाण्यात बोर, उसाचे तुकडे, तीळ टाकले जातात, त्याला बोरनान देखील म्हटलं जातं. बघा, आता आपण बघणार आहोत की भोगीची भाजी ज्या वेळेस आपण बनवतो त्यावेळी नेमकी आपल्याला कोणती भाजी जी आहे तर ती घ्यायची नाहीये. तुम्हाला माहीत असेल की आपण बघा जीवनामध्ये खूप कष्ट मेहनत करतो, परंतु काही वेळा आपल्याला त्या कष्टाचं मेहनतीचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. काय होतं की कुठेतरी आपण या छोट्या मोठ्या चुका ज्या आहेत तर त्या कळत न कळतपणे आपल्या हातून घडून जातात, त्यामुळेच आपल्याला त्याचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी, दुःख, संकटांचा आपल्याला सामना करावा लागत असतो. ही भाजी करत असताना फक्त ही फक्त एक भाग नसतो तर आपल्या तो श्रद्धेचा एक विश्वास असतो. आणि ज्या वेळेस आपण ही भाजी करतो त्यावेळी जर चुकून जरी आपण ही भाजी घेतली तर केलेल्या सेवेचं आणि केलेल्या उपायांचं जे फळ आहे तर ते आपल्याला कदापि मिळत नाही. घरामध्ये सतत वादविवाद भांडणे होत असतात. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती नष्ट होऊन निघून जाते. संपूर्ण वर्षभर आपल्याला त्याचे भोग जे आहेत तर ते भोगावे लागू शकतात. वर्षभर दुःख दारिद्र्य घरामध्ये येऊ शकतं. अशा प्रकारच्या अनेक ज्या काही चुका आहेत तर त्या आपल्याला या ज्या काही विशिष्ट तिथी असतात ना तर या तिथींना करायच्या ज्या आहेत तर त्या नसतात. जर आपण या चुका केल्या तर आपल्या घरामध्ये अनेक प्रकारच्या संकटांचा आणि दुःखांचा आपल्याला सामना जो आहे तर तो करावा लागतो. आता बघा की नेमकं भोगीची भाजी बनवत असताना किंवा ही भाजी आहे तर ती कोणती आपल्याला चुकून या दिवशी खायची नाहीये. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तर बघा मित्रमैत्रिणींनो, त्या धर्मग्रंथामध्ये भोगीच्या दिवशी ही भाजी जर आपण खाल्ली तर याचे अनेक दोष जे आहेत तर ते आपल्याला सांगितले जातात, सांगितलेले असतात आणि यामुळे राहू केतूचं प्रतीक जे आहे तर ही ती ही भाजी मानली जाते. भोगी हा दिवस समृद्धी आणि सात्विकतेचा आहे. जर या दिवशी या भाजीचे सेवन केलं घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. असं म्हटलं जातं की जे लोक या दिवशी नियमांचं उल्लंघन करतात त्यांच्या घरातून माता लक्ष्मी निघून जाते आणि माता लक्ष्मी घरा घराचा त्याग करते. आणि त्याचबरोबर तामसिक गुणधर्म असलेल्या भाज्या जर आपण घरामध्ये खाल्ल्या तर घराची पवित्रता भंग होते आणि परिणामी आर्थिक चणचण, उणीव आणि कामामध्ये अडचणी अडथळे जे आहेत तर ते यायला सुरुवात होते. तर या दिवशी भोगीची भाजी खाल्ली तर शरीराच्या समस्या दूर होतातच, पण त्याचबरोबर जी ही भाजी आहे तर ही भाजी आपण घेतली तर शरीराच्या शुद्धीकरणासाठी ही भाजी जी आहे तर ती हानिकारक मानली जाते. थंडीच्या दिवशी इतर उष्ण भाज्यांसोबत हे खाल्ल्याने पचनाचे गंभीर विकार जडू शकतात. त्यामुळे आपल्याला ही भाजी जी आहे तर ती खायची नाहीये. तर कोणती भाजी आपल्याला खायची नाही तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुळा. मुळा जो आहे तर तो मुळा आपल्याला या दिवशी चुकून सुद्धा खायचा नाहीये. जर तुम्ही मुळा खाल्ला तर तामसिक अन्नामध्ये मनात विचार विचारपणा आणि चिडचिडपणा वाढतो, त्यामुळे कुटुंबामध्ये कलह निर्माण होतात. विशिष्ट तिथींना काही भाज्या खाणे गोमांस खाण्यासारखे मानले जाते. त्यात मुळ्यांचा उल्लेख काही विशिष्ट व्रतांच्या दिवशी वर्ज्य मानतात. इंद्र हा स्वर्गाचा राजा आणि समृद्धीचा देव आहे. त्याला अर्पण करण्याच्या नैवेद्यात केवळ त्या काळात जमिनीवरती येणाऱ्या आणि पवित्र मा मानल्या जाणाऱ्या शेंगा आणि फळभाज्यांचा समावेश असावा असा संकेत आहे. मुळा हा जमिनीच्या खाली येतो आणि तो अशुद्ध श्रेणीत काही ठिकाणी भरला जातो, म्हणून तो टाळावा. भोगीची मिक्स भाजी करताना आपण सर्व भाज्या आवडीने आणतो, परंतु एक चूक लक्षात ठेवा, एक चूक तुमची वर्षभराची भरभराट रोखू शकते. शास्त्रानुसार भोगीच्या दिवशी मुळा खाणे म्हणजे दारिद्र्याला आमंत्रण देण्यासारखे आहे. मुळाला राहू अंश मानले गेले आहे. तो पवित्र नैवेद्यात मिसळल्यास माता लक्ष्मी प्रसन्न होत नाही, घरामध्ये गरिबी आणि आजारपण येण्याची शक्यता असते. त्यामुळे आपली परंपरा टिकवण्यासाठी आणि देवा देवी देवतांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मुळ्याचा वापर चुकूनही आपल्याला त्या दिवशी करायचा नाहीये. आपली भोगीची भाजी करत असताना जे आहे तर ते आपल्याला करायचं नाही. किंवा बघा काही ठिकाणी काय करतात की भाजी भाजी बरोबर भाजी बरोबर आपण थोड्याशा मुळाच्या ज्या आहेत ते कट करून आपण तो खात असतो बघा, म्हणजे आपण तोंडी लावतो थोडक्यात. असा सुद्धा मुळा आपल्याला या दिवशी चुकून सुद्धा ग्रहण करायचा नाही. जर आपण हा मुळा खाल्ला तर याचे दोष जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागतात. म्हणून आपल्याला भोगीच्या दिवशी चुकून सुद्धा भाजीमध्ये किंवा जेवणासोबत आपल्याला मुळा जो आहे तर तो खायचा नाहीये. तर सांगितल्याप्रमाणे आपल्याला भोगीच्या दिवशी कशा पद्धतीने भाज्या बनवायच्या आहे, कोणत्या भाज्यांचा समावेश करायचा आहे, त्याचबरोबर कोणती भाजी आपल्याला खायची नाहीये, ही सर्व माहिती मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. तर आवर्जून नियमांचं पालन करा, शक्य होईल तेवढं जास्तीत जास्त नियमांचं पालन करण्याचा प्रयत्न करा आणि ज्या काही चुका आहे तर त्या आपल्याला भोगीच्या दिवशी करायच्या नाहीये. यानंतरही आपल्या चॅनलवरती मकर संक्रांतीचे व्हिडिओ लगेचच येतील. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.